नमस्कार, SM live number 1 चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी मुस्कान सय्यद आणि आज आपण पाहणार आहोत फास्टॅगचे नियम बदलले, बॅलन्स कमी असेल तर भरावा लागणार दुप्पट दंड. पाहुयात काय आहेत फास्टॅगचे बदललेले नियम. त्याआधी SM live number 1 चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूयात. देशभरातील टोलनाक्यावर आता केवळ ऑनलाईन पेमेंटच स्वीकारण्यात येणार आहे. हो, खरं आहे. गर्दी, वाद टाळणे, फसवणूक रोखणे आणि पेमेंट सुलभीकरणासाठी National Payments Corporation of India म्हणजेच NPIC व केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने फास्टॅगशी संबंधित नियमामध्ये महत्त्वाचे बदल केलेले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी सांगितले की सोमवार 17 फेब्रुवारीपासून हे नियम लागू करण्यात येणार आहेत. आता ते कोणते कोणते नियम आहेत ते आपण आता पाहूयात. तुमच्या फास्टॅगच्या अकाउंटमध्ये कमी बॅलन्स असेल आणि तुम्ही टोलनाका क्रॉस केलात तर भरावा लागणार दुप्पट टोल. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी की बऱ्याच जणांना अशी सवय असते की टोलनाका जवळ आला की आपल्या फास्टॅगला रिचार्ज करायचा, परंतु आता तसे चालणार नाही. तुमचा टोलनाका येण्याच्या 60 मिनिटे आधीच म्हणजेच 1 तास आधी तुमच्या फास्टॅगचा रिचार्ज पूर्ण झालेला असला पाहिजे, तरच तुम्हाला दंड ठोठावला जाणार नाही. अन्यथा जर तुम्ही 60 मिनिटाच्या आत तुमच्या फास्टॅगचा रिचार्ज करत असाल ते ग्राह्य धरले जाणार नाही व तुम्हाला डबल टोल भरावा लागणार आहे. त्यासोबतच तुम्हाला एक पर्यायसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही तो टोलनाका क्रॉस केल्यानंतर 10 मिनिटातच तुम्ही तुमच्या फास्टॅगला रिचार्ज करू शकता. जर त्यावेळेस तुम्ही तुमच्या फास्टॅगला रिचार्ज केलात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा दंड भरावा लागणार नाही. तसेच ज्यांच्या फास्टॅगची KYC करण्याची राहिली असेल त्यांनी देखील हा दंड भरावा लागणार आहे. तसेच जर तुमचा फास्टॅग बऱ्याच दिवसापासून वापरात नसेल, निष्क्रिय असेल तरी देखील तुम्हाला हा डबल टोल भरावा लागणार आहे. तसेच तुमच्या RTO वाहतूक विभागासोबत जर काही वाद झालेला असेल किंवा तुमच्या गाडीचे काही कागदपत्रे अपूर्ण असतील व त्या कारणामुळे तुमचे फास्टॅग ब्लॅकलिस्टेड करण्यात आलेले असेल तरी देखील तुम्हाला डबल टोल भरावा लागणार आहे. यासाठी एक पर्याय म्हणजेच तुम्हाला तुमचं सर्व डॉक्युमेंट्स किंवा तुमचे ब्लॅकलिस्टेडमधील फास्टॅग हे नियमित करून घेणे हेच एक पर्याय उरलेला आहे.
जर तुमच्याकडे फास्टॅगच नसेल आणि जर तुम्ही त्या टोलनाक्यावरती कॅशमधून पेमेंट करत असाल तरी देखील तुम्हाला डबल टोल द्यावा लागणार आहे. म्हणजेच म्हणायचे काय, तर तुम्हाला फास्टॅगशिवाय पर्याय उरलेला नाही. तसेच राज्यातील सर्व टोलनाक्यावर 1 एप्रिलपासून या नवीन नियमावलीची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तसेच कोणत्याही टोलनाक्यावर फास्टॅग रिचार्ज करण्याची सोय उपलब्ध नसणार आहे. त्यामुळे वाहनधारकांनी फास्टॅगच्या खात्यात पुरेशी रक्कम ठेवणे अत्यावश्यक असणार आहे. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तसेच SM live number 1 या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.